बघा मित्रांनो, आपण आहोत पुणे शहरामध्ये. असं म्हटलं जातं की पुणे तिथं काय उणे. खरं तर एक समोर एक असं दृश्य दिसतंय की दृश्य बघून खरोखर म्हणजे मायेचा खरं तर पाझर फुटला पाहिजे. या ठिकाणी मुके म्हणजे पक्षी आहेत, पोपट आहे, खारुताई आहे, छानपैकी दाणे खातायत, पाणी पितायत. आपण कुठे आहोत बरं? तर मल्हार एकता सामाजिक संस्थेचे संस्थापक आणि सामाजिक कार्यकर्ते आदरणीय हेमंत घोणे साहेब यांच्या फ्लॅटमध्ये आहोत आपण. आणि साने गुरुजी असं म्हणतात की खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. आणि हे नुसतं बोलण्यापुरतं झालं, पण प्रत्यक्ष कृतीतून जगणारे आमचे हेमंत घोणे साहेब आहेत. आणि त्यांच्या फ्लॅटमध्ये त्यांनी सुंदर पद्धतीने जी भांडी दिसत आहेत, एका भांड्यामध्ये पाणी आहे, एका भांड्यामध्ये त्यांना खाद्य खायला लागणारे पदार्थ आहेत. आणि आहेत बघा छानपैकी पोपट आहे बघा, छानपैकी त्यांनी सर्व काही खाल्लेलं आहे आणि छानपैकी विहार करतोय. खरं तर प्रत्येकाने असे म्हणजे उपक्रम आपल्या घरामध्ये राबवले पाहिजेत असं मला वाटतं. कारण पर्यावरण हाच खरा नारायण आहे आणि पर्यावरण जगलं तरच आपण जगणार आहोत. म्हणून मुके प्राणी पक्षी यांच्यावर खरं तर आपण प्रेम केलं पाहिजे. आणि खरोखर मित्रांनो, हे दृश्य आहे ते मनाला खरं तर म्हणजे भारावून टाकतं आहे. मी खरोखर या घोणे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपणही सर्वांनी अशाच पद्धतीचे उपक्रम आपल्या घरी चालू करा. आपण आहोत हेमंत घोणे, मल्हार एकता सामाजिक संस्थेचे संस्थापक. धन्यवाद सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.